आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील Ambad police station हद्दीतील विविध भागात घरफोडी करणाऱ्या संशयित चोरट्याला अंबड पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून आठ घरफोड्यांची उकल झाली आहे. यात अंबड पोलिसांनी तब्बल साडेतेरा लाखांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पत्रकार परिषदेत अंबड पोलिसांनी दिली. संशयिताचे नाव फारुख रज्जाक काकर, वय अठ्ठेचाळीस, राहणार भद्रकाली, मूळगाव जळगाव पाचोरा असे आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सन दोन हजार चोवीस या चालू वर्षात विविध घरफोड्यांचे गुन्हे दाखल होते. त्यानुसार अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जनक सिंग नुनावत यांच्या पथकाकडून घरफोडीतील चोरट्याचा शोध सुरू होता. पथकातील मयूर पवार व समाधान शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयित फारुख काकर याला भद्रकाली परिसरातून ताब्यात घेतले. त्याला पोलिसांनी खाक्या दाखवून कसून चौकशी केली असता त्याने अंबडच्या वेगवेगळ्या भागातून आठ ठिकाणी घरफोड्याची कबुली दिली. त्याच्याकडून एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने व एकशे छप्पन्न ग्रॅम वजनाची चांदी असा एकूण तेरा लाख चोपन्न हजार नऊशे तीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. ही का ही कारवाई गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक संजय शिरसाट, जनक सिंग गुणावत, किरण रौंदाले, समाधान शिंदे, मयूर पवार, कुणाल राठोड, अनिल गाडवे, सचिन करंजे, मते निकम, पाटील बारगजे आदींनी केली आहे.
अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये जवळपास सहा महिन्यापासून एक एकटा व्यक्ती घरफोडी करून लोकांना, नागरिकांना परेशान करत होता. तर त्याच्याकरता डी बी पथकाचे पी एस I Gunawat आणि मयूर पवार, समाधान शिंदे, राकेश राऊत, प्रवीण राठोड, आदिनाथ बारगजे, राहुल जगताप तर असं यांचं आपण पथक बनवलं होतं. आणि आपल्याला सी सी टी व्हीचे फुट फुटेजची तपासणी करताना आपल्याला असं फुटेज मिळालं की एक मध्यमवयीन व्यक्ती तो एकटा येतो आणि साधारणतः अडीच ते तीनच्या दरम्यान चोरी करून तो पसार होतो. तर त्या व्यक्तीचं काही एक आपल्याला वेअरअबाउट नव्हतं, परंतु अगदी चिकाटीने जवळपास दीड महिन्यापासून एवढी माहिती मिळाली होती की हा व्यक्ती साडे अकरा वाजता हा बसने बाहेरगावून येतो आणि सिडकोमध्ये रिक्षा नेऊन चोरी करतो. तर दीड महिन्यापासून आमचं पथक बस स्टँड इथं नाशिक सी बी एस या ठिकाणी रेकी करत होतं आणि त्यावेळेस आपल्याला हा जो इसम याच्यातला आरोपी फारुख रज्जाक काकर हा आढळून आला. त्याचा आपण सी सी टी व्हीचं फुटेज आणि त्याची चेहरेपट्टी त्याच्याकडे चौकशी केली, रेड हँड पकडलं, त्याच्याकडे घरफोडीचं सामान मिळून आलं. तर त्याच्याकडे आपण शिताफीने कसून चौकशी केली असता जवळपास आपण आठ घरफोड्या ज्या आहेत सिडको परिसरात मागील सहा महिन्यात झालेल्या आहेत त्या उघड झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणीस ग्रॅम, एकशे छप्पन ग्रॅम चांदी असं सोनं आणि चांदी आपल्याला मिळालेलं आहे. तर आम्हाला एकच आनंद हा आहे की या विजयदशमीला दसऱ्याच्या दिवशी आपण सोनं देत असतो, तर ह्यावेळेस आम्ही ज्या नागरिकांच्या ज्या बांधवांच्या घरात घरफोडी झाली होती तर अंबड पोलिसांतर्फे आम्ही नक्कीच विजयादशमीला त्यांना त्यांचं जे गेलेलं सोनं होतं, लक्ष्मी होती, तर ते आम्ही परत करणार आहोत आम्ही. तर आमच्या डी बी टीमची खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि याच्यापुढे अंबड पोलीस स्टेशन आणि त्याचा स्टाफ हा नेहमी आपलं चांगलं काम करत राहील. आम्हाला माननीय C P Sandeep Karnik sir, D C P zone two Monika Raut madam, D C P zone one Shri Kiran Chavan sir, आमच्या विभागाचे ए सी पी माननीय श्री शेखर देशमुख सर हे वारंवार आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आमचे क्राईम पी आहेत शिरसाट साहेब, नवीन चार्ज घेतला त्यांनी आणि त्यांच्या देखरेखीखाली अतिशय चांगल्या पद्धतीने डिटेक्शन चालू आहे सर. धन्यवाद.
Okay sir, thank you.
A K P न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.